Pramila's Kitchen मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुम्हाला उपवासाच्या 3 प्रकारच्या चटण्या करून दाखवणार आहे. एकादशी येते आणि आपल्याला काही ना काही चेंजेस आणि काही काही वेगवेगळे पदार्थ खायचे असतात, दिवसभर उपवास असतो, तर करून बघूयात आपण ह्या चटण्या. चला तर मग. उपवासाची खोबऱ्याची चटणी बनवण्याकरता आपल्याला लागणार आहे अर्धा वाटी असं ओलं खोबरं मी किसून काढलेलं आहे. किसलं म्हणजे अगदी बारीक किसणीने किसलेलं आहे. कोथिंबीर, एक मिरची, लिंबू, साखर आणि मीठ. तर लिंबू आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचं. आणि आता आपण पहिले चटणी बनवून घेऊयात. मी खोबरं वाटी काढून घेते मिक्सरमध्ये. आणि ही कोथिंबीर आहे ना, ही मी देठासकट घेतली कारण एकदम कोवळी आहे, आमच्या घरातच कुंडीत मी लावते आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे ती. मिरची तोडून घ्यायची आहे छान. लिंबू घालायचं आहे. जर आपण उपवासाला हिरवी मिरची खात नसू ना तर लाल तिखट घातलं तरी काय हरकत नाही. मी लिंबू घालते आणि चवीप्रमाणे साखर घालायची. आम्हाला थोडं गोड आवडतं, मी जास्त घालेल साखर. आणि थोडंसं मीठ. हे सगळं जिन्नस आपण वाटून घेऊयात आणि आपल्याला जितकं पातळ लागतं ना किंवा घट्ट त्याप्रमाणे पाणी ॲड करून आपण हे बारीक मिक्सरमध्ये फिरून घेऊयात. छान आपली उपवासाची खोबऱ्याची चटणी इथे तयार आहे. आता आपण त्याला मस्त जिऱ्याची फोडणी घालूयात. दुसरं काहीच नाही, तेल आणि जिरं मी घातलेलं आहे, त्याची छान फोडणी टाकते आणि कालवून घ्यायचं आहे. ही चटणी आपल्याला साबुदाणा वडा, नंतर अजून भाकरी केलेली आपण मागे केळ्याची त्याच्यासोबत, किंवा इतर डोसा जर आपण करू उपवासाचा वरई आणि साबुदाणा त्याच्यासोबत खायला खूप छान लागते. आता आपण दुसरी चटणी बघून घेऊयात, ती म्हणजे कैरीची आणि शेंगदाण्याची उपवासाची चटणी. ही खोबऱ्याची होती. कैरी शेंगदाण्याची चटणी बनवण्याकरता आपल्याला लागणार एक वाटी बारीक चिरलेली कैरी, साखर, शेंगदाण्याचं कूट. हे शेंगदाणे मी भाजून कूट बनवून ठेवते म्हणून घेतलं, नाही तर तुम्ही डायरेक्ट शेंगदाणे भाजून घेऊ शकता. मीठ आणि कोथिंबीर. आता साखर ऑप्शनल आहे आपल्याला, पण मला असं वाटतं की कैरीच्या चटणीमध्ये साखर ही छान लागते. हे सगळे साहित्य आपण मिक्सरमध्ये तसंच जर खोबऱ्याची चटणी केली तसं वाटून घेऊयात छानपैकी. मस्त आपली कैरी शेंगदाण्याची चटणी रेडी आहे. मी एकदम बारीक नाही केली बघा, थोडे थोडे कैरीचे चंक्स ठेवलेले आहेत छानपैकी. आणि आता त्याला पण मगाशी मी ना फोडणीचं तेल तयार करून ठेवलं होतं ना, ते एकत्रच केलेलं आहे जिऱ्याचं, तर ते त्याच्यावर थोडं टाकून घेणार आहे. फोडणीने जरा वेगळीच चव येते, त्यामुळे नेहमी आपण फोडणी द्यावी चटण्यांना. एकदम छान लागते आणि बेस वेगळा आहे, म्हणजे खोबऱ्याची चटणीची चव कम्प्लिटली वेगळी असते, शेंगदाण्याची वेगळी असते. तर ही शेंगदाणा कैरीची एकदम छान टेस्टी चटणी आहे, करून बघा. आणि आता मी तुम्हाला तिसरी चटणी दाखवणार आहे, ती म्हणजे दही शेंगदाण्याची. चला बघूयात. तर दही शेंगदाण्याची चटणी बनवण्याकरता आपल्याला लागणार आहे एक वाटी दही, दाण्याचं कूट तुम्ही दाणे घेऊ शकता भाजून, मी भाजूनच केलेलं आहे, लाल तिखट, साखर आणि मीठ. हे सगळं आपण मगाशीसारखंच मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. एकदम झटपट होतात या चटण्या. तर आपण सगळे साहित्य एकत्र करून घेऊयात मिक्सरमध्ये.
आता लाल तिखट मी ह्याच्याकरता दाखवलं की तुम्ही म्हणाल सगळ्यामध्ये हिरवी मिरची टाकते ही, आणि मी मगाशी कैरीच्या चटणीत मिरची टाकली नाही कारण आम्हाला फिक्की आवडते. तुम्हाला जर तिखट हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये मिरची टाकू शकता किंवा लाल मिरची किंवा हिरवी मिरची कसंही. आणि मीठ टाकते थोडंसं. आता हे आपण वाटून घेऊयात मिक्सरमध्ये छान. आपली मस्त शेंगदाणा दह्याची चटणी रेडी आहे. हे पाहू शकता मी एकदम पातळ केलेली आहे. आम्ही ही साबुदाणा वड्याबरोबर खातो मस्त बुडवून बुडवून. आणि त्याला पण मी फोडणी घालणार आहे. तशा आपल्या 3 उपवासाच्या चटण्या रेडी आहेत. आणि आपल्या चॉईसप्रमाणे इतक्या चटण्यात पण थोडाफार फेरबदल करूनच मी दाखवले, फार काही त्याच्यामध्ये वेगळे वेगळे इन्ग्रेडियंट्स नाही आहेत. उपवासाला आपल्याकडे जास्त ऑप्शन नसतात, पण थोडीफार आणि चव एकदम बदलते. म्हणजे थोडे जर इन्ग्रेडियंट चेंज केले ना तरी चव चेंज होते. करून बघा तुम्ही ह्या सगळ्या आणि मला सांगा कशा झाल्या ते. हे पहा, मस्त 3 प्रकारच्या चटण्या तयार आहेत आणि मला सांगा कशा झाल्यात. करून बघा आणि सांगा कशा झाल्या त्या चटण्या. Thank you.